आता पुढच्या वर्षी काय करणार? पुन्हा लांब जाणार का तुम्ही कुठंतरी? मग आज आपला तुमचा हक्काचा ऊस तुम्ही जवळचा देऊन टाकता. आज शिरूर तालुक्यामध्ये आता जे काही आंबेगाव तालुक्यामध्ये आता जवळपास अजून जे ऊसाचं क्षेत्र आपलं शिल्लक आहे, म्हणजे येणारं जे टनेज आहे ते जवळपास 1.5 लाख टन आंबेगावचाच ऊस शिल्लक आहे अजून. त्याच्यानंतर जवळचे जे गट आहेत आपले, कवठे गट, जांबूत गट, याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ऊसाचं क्षेत्र त्या ठिकाणी शिल्लक राहिलेले आहेत. आणि करंदी असेल तिकडं आता ऊस कुठं काही शिल्लक फार क्वचित राहिलेले आहेत का ज्यांना मनापासून वाटतं का आपला भीमाशंकरला गेला पाहिजे, भाव आपल्याला चांगला मिळतो तिथं. आणि एक जातेगाव गटामध्ये थोडंफार, नाही तर बाकीची सगळी तिकडची तुम्ही फिरके फटके मारून या की शिरूर तालुक्यामध्ये आज ऊस शिल्लक राहिलेली नाहीत मोठ्या प्रमाणात. पण आंबेगावमध्ये तुम्ही जर पाहायला गेलं, जुन्नरमध्ये पाहायला गेलं की ज्यांचे भीमाशंकरला नोंद आहेत, खूप मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचे आहेत. आणि सुरुवातीच्या काळामध्ये शिरूर तालुक्यामध्ये जी जवळचे गट आहेत, कवठे गट असेल, जांबूत गट असेल, यांना खूप मोठ्या प्रमाणामध्ये टोळ्या देण्यात आल्या नाही, त्रास नाही त्यांना सांगायचं का इकडं नाही तुम्ही परागला ऊस घेऊन जा, अशी पद्धत झाली.
स्क्रॅपचा ठेका कुणाला आहे आणि त्याच्यात काही हितसंबंध आहेत असं तुम्हाला वाटतं?
आहे ना तिथं आता मी तुम्हाला सांगितलं असं, जर तुम्ही माझी जशी घेतली ना, ताराई का कोणतरी नावाचं आहे, कोणाच्या गाडीवर नाव ताराई, हा कोण आहे काय नाही, ठेकेला नेता येतं कोण, काम एकाच्या नावाने घ्यायला एक जण येतो. ही स्क्रॅपची गाडी भरलेली, याच्यावर गाडीचा नंबर बिंबर सगळे तुम्हाला मी फॉरवर्ड करतो. आता ते काय बोर्ड मीटिंगमध्ये दाखवलं, त्यामुळे तुम्हाला माहिती द्यायला मी मोकळा झालो आता. आणि हे ॲल्युमिनियम भरलेलं सगळं 200 रुपयाचं माल, आणि मोठ्या प्रमाणात दुसरा चांगला माल याच्यात गेलेला आहे. आणि मी त्यांना सांगितलं तुम्ही कमिटी नेमा सांगा, मी राहतो त्याच्यामध्ये आणि आपण सगळं स्टॉक सगळा व्हेरीफाय करू.
आता जसं भीमाशंकरवर तुम्ही बरं का, भीमाशंकरवर आरोप केले, तर विघ्नहरची काय परिस्थिती नेमकी आता?
नाही, मी काय तिकडचं पाहत नाही, मला काय आरोप करण्याचं काय माझं काय काय असं आहे.
नाही नाही, हा
आता उद्या तुम्ही अन्य कारखान्यांचं काय विचारा.
नाही नाही, आता आंबेगाव जुन्नर आहे विघ्नहरचं, तर विघ्नहर बाबत बोलत नाही असं त्यांचं मागच्या मिटिंगला आपण ज्यावेळेस पत्रकार परिषद झाली आणि त्यांनी एक दुसरा एक उपप्रश्न केला का जर घोडगंगाबाबत या म्हणजे तुम्ही जास्त हुशार दिसताय, अर्थतज्ञ दिसताय असं भीमाशंकरच्या अध्यक्षांनी सांगितलं, तर घोडगंगा चालवायला का नाही घेत तुम्ही?
हा, आता मी तुम्हाला सांगतो मी, हा, अरे सरकार तुमचं, तुम्ही मागणी करा ना, त्यांना लय अनुभव आहे, त्यांनी काढली होती ना, जे भीमाशंकरचे आता चेअरमन आहेत त्यांनी काढली होती ना इथं फूड प्रोसेसिंग युनिट थोरांदळ्याला, त्यांना लय अनुभव आहे चांगला त्याच्यातला, त्यांनीच घ्यावं ना चालवायला.
हा हा हा,
बंद आहे आता, काय मी काय सरकारमध्ये आहे का?
नाही नाही, त्यांना त्या
नाही नाही, आता मी तर काय सरकारमध्ये नाही. घोडगंगा कारखाना बंद आहेत, हे सहकार मंत्री होते, सहकार मंत्री असताना तो कारखाना बंद आहे, त्यांनी त्याची इन्क्वायरी करा. आमचं म्हणणं आहे जो चुकीचा करत असेल तो आत गेला पाहिजे, कुणी असो. उद्या मी चुकीचं केलं ना तर मला सुद्धा त्या ठिकाणी जेलची हवा दिली पाहिजे.
कोणा अन्याय नाही झाला पाहिजे. संस्था काय कोणाच्या बापाच्या नाहीत. लोकांनी त्यावेळीच 3-3 हजार रुपयाचे शेअर्स घेतलेले आहेत. 325 रुपये भरले, 3,000 कर्ज, 3,000ला 3,000 व्याज लोकांनी भरलेले आहेत. ही घटना तुम्हाला आठवत असेल तर साधारणतः 94 सालापासून 2000पर्यंत लोकांकडे पैसा अडका नव्हता. आणि ज्यांना लय वाटतं ते यांनी घ्यावा ना. जसं गोपीनाथ मुंडेंनी कारखाना चालवायला गेला होता, हा इथला पारनेर कारखाना घेतला होता, तसं यांनी प्रस्ताव देऊन नसेल घोडगंगा चालवता येत, सरकारकडे मागणी करावी, घ्यावी चालू करायला.
पारनेरचा.
काय त्याच्यात आम्ही करू मार्गदर्शन त्यांना, काय अडचण आहे. आणि विघ्नहरच्या बाबत, आता विघ्नहरच्या बाबत मी काय बोलण्याचं काय कारण नाही, कारण मी काय तिथला सभासद नाहीये मी स्वतः. आणि जर म्हणाल तर भीमाशंकर आणि विघ्नहर दोघं एकच रेट काय देतात लोकांना? मग यांचं काहीतरी वरच्या लेवलला चर्चा अर्चा होऊन भाव ठरतो का? गेल्या वर्षी दोघांनी 3200 दिला, त्याच्या आदल्या वर्षी तेच.
म्हणजे मिळून जुळून चाललेलं दिसतंय एकंदर.
का मग जादा भाव नाही?
चला, झाले प्रश्न.